नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासनाचा निर्णय आदेश ताबडतोब रद्द करावा व 5 सप्टेंबर 2024चा कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश रद्द व्हावा यासह अनेक मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त सभेत घेण्यात आला. ही सभा मुख्याध्यापक संघाच्या विद्याभवन सभागृहात संपन्न झाली. शिक्षक आमदार जयंत आसगावकर, माजी शिक्षक आमदार भगवान साळुंके, शिक्षक नेते दादा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली व व्यासपीठ अध्यक्ष SD लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा निर्णय रद्द करावा. 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेच्या बाबतीत कार्यरत शिक्षकाचे एक पद बंद करण्याचा निर्णय आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती देण्याचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय आदेश रद्द करावा. विद्यार्थी आधार कार्ड संबंधाने असणाऱ्या वास्तव अडचणी लक्षात घेऊन आधार कार्ड आधारित शिक्षक पद निर्धारण धोरण रद्द करावे. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांनाच 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी. टप्पा अनुदान शाळांना पुढील अनुदानाचे टप्पे तात्काळ मिळावेत. या मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ अंतर्गत सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीने बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सर्व शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी 25 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता टाउन हॉल येथे एकत्रित यावे असे आवाहन करण्यात आले आहे. या सभेत सचिव RY Patil, Khanderao Jagdale, Sudhakar Nirmale, Baba Patil, Rajaram Varute, Sudhakar Sawant, Umesh Desai, Uday Patil, K K Patil, Rajesh Varak, Irfan Ansari, Vishnu Patil, Mahadev Daware, Sanjay Patre, Rajendra Suryavanshi, Satish Lohar, Shivaji Korvi, NR Bhosale, Rajendra Buwa, Sanjay Patil आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.